झोप आता, डोळे बंद कर. झालं का जेवण ताई तुमचं? हो हो दादा, जेवण झालं. आपलं जेवण झालं का? स्वागत आहे आपलं लाईव्हमध्ये. कशा आहात आपण? झालं. धन्यवाद धन्यवाद. चॅनलवर जा सगळ्यांनी, व्हिडिओ बघा. चॅनलवर जाऊन व्हिडिओ बघा सगळ्यांनी. नवीन असाल तर लाईक करा चॅनलला. व्हिडिओ बघितल्याशिवाय सगळ्यात माहिती भेटत नाही. लाईक डन, thank you दादा. का बंद केलंस? तुला हवा कुठे येते रे? फॅन का बंद केलं? झोप. म्हणजे? हा होय. सगळ्यांनी लाईक करा पटपट पटपट आणि चॅनलवर जाऊन व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. पटपट कमेंट येऊ द्या सगळ्यांच्या.
जेवण झालं आहे. तुमचं सगळ्यांचं जेवण झालं का? लाईव्ह बंद करून परत चालू करते म्हणजे.